नमस्कार, मी अपूर्वा. आज आपण पोटावरची चरबी कमी होण्यासाठीचे काही आसनं शिकणार आहोत. आता तुमच्या मनात आलंच असेल की खरंच योगामुळे वजन कमी होतं का किंवा चरबी कमी होऊ शकते का? तर नक्कीच होऊ शकते. आपण जेव्हा योगासनांची प्रॅक्टिस करतो तेव्हा त्या हालचालींसाठी किंवा योगासनं होल्ड करण्यासाठी आपल्याला भरपूर ऊर्जेची गरज असते. अर्थातच त्यामुळे कॅलरीज बर्न व्हायला मदत होते. शिवाय प्रत्येक आसनामध्ये पोटाचे स्नायू किंवा फॅट लेअरचं कॉम्प्रेशन आणि एक्सपान्शन होत असतं, त्यामुळे तिथला फॅट लेअर हळूहळू जळत जातो. त्याचबरोबर चयापचय क्रिया म्हणजे आपलं मेटाबॉलिझम सुधारतं आणि शरीरामध्ये पूर्ण चरबीही वापरली जाते. आता आसनांची प्रॅक्टिस करताना आपल्याला काही नियम सांभाळायचे आहेत. पहिलं म्हणजे आसनं ही रिकाम्या पोटाने करा. दुसरं म्हणजे आसनांची प्रॅक्टिस सुरू असताना खूप पाणी पिऊ नका, आधीमध्ये एखाद दुसरा घोट चालेल. प्रॅक्टिस नंतर लगेच काही खाऊ नका. साधारण पाऊण ते 1 तासाचा तरी ब्रेक द्या आणि त्याच्यानंतर हलका आहार घ्या. चला तर मग प्रॅक्टिसला सुरुवात करू. चक्की चलनासन. यामध्ये आपल्याला दोन्ही पाय लांब करून ठेवायचे. दोन्ही हातांची मूठ करा आणि कमरेतून सावकाश गोल फिरायला सुरू करा. श्वासानुसार पोटाच्या आणि कमरेच्या सगळ्या स्नायूंचा वापर करायचा. 5 ते 10 वेळेला क्लॉकवाईज म्हणजेच डावीकडून उजवीकडे आणि त्याच्यानंतर रिव्हर्स जायचंय, म्हणजे दोन्ही बाजूंनी आपले स्नायू चांगले ताणले जातील. नंतर दोन्ही हात श्वास घेत वरती घ्या. श्वास सोडत कमरेतून सावकाश एका बाजूला वळायचे. याने पोटाच्या दोन्ही बाजूला भरपूर ताण येतो. खाली वाकत असताना दोन्ही गुडघे सरळच राहतील याची काळजी घ्या. नौकासन. यासाठी दोन्ही पायाचे अंगठे धरायचे आणि सावकाश बॅलन्स करत करत दोन्ही पाय पूर्णपणे सरळ वरती खेचा. याच वेळी हॅमस्ट्रिंग्स पूर्णपणे ओपन होऊ देत. पोटाचे मसल्स टाईटली धरून ठेवा, एंगेज करा आणि पाठ सरळ ठेवायची.
वक्रासन. दोन्ही पाय समोर सोडायचे, डावा पाय गुडघ्यामध्ये फोल्ड करायचा आणि त्याला विळखा घालून नजर डावीकडून मागे वळवायची. यामध्ये सुद्धा अतिरिक्त प्रेशर आपल्या पाठीवर येत नाहीये याची काळजी घ्या आणि गुडघा खाली पडू न देता पूर्णपणे सरळ ठेवायचा प्रयत्न करा. धनुरासन. यासाठी दोन्ही पायाचे गुडघे आपल्याला फोल्ड करायचे. पायाचे घोटे किंवा पावलं आपल्या कम्फर्टनुसार धरा. दोन्ही पायांमध्ये साधारणतः खांद्या एवढा गॅप ठेवायचा. श्वास घेत अप्पर आणि लोअर बॉडी एकत्र वरती खेचा. धनुरासनामध्ये सुद्धा पोटापाशीची चरबी ही हळूहळू खेचली जाते आणि ती कमी व्हायला मदत होते. पवन मुक्तासन. यासाठी दोन्ही पाय आपल्या शरीराला 90 डिग्री वरती उचलायचे. त्यानंतर दोन्ही गुडघे फोल्ड करायचे आणि सावकाश दोन्ही हातांनी त्यांना विळखा घालायचा. मांड्यांचं वजन आपल्या पोटावरती आल्यामुळे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम सुधारते आणि हळूहळू मेटाबॉलिझम सुद्धा चांगलं व्हायला लागतं. त्या श्वास घेत सावकाश डोकं उचलायचं आणि गुडघ्याजवळ लावायचं. त्यानंतर दोन्ही पाय सरळ करून परत सावकाश समस्थितीमध्ये यायचं. या आसनांचा उपयोग तुम्हाला झाला का हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्यवाद.